Badlapur मध्ये दोन शाळकरी मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना ताजी असतानाच आता एका बावीस वर्षीय तरुणीवर बलात्कार झाल्याची घटना घडली आहे. विशेष म्हणजे तरुणीच्या मित्रांनीच तिच्यावर बलात्कार केला आहे आणि धक्कादायक म्हणजे या प्रकरणात पीडित तरुणीच्या मैत्रिणीचा हात होता. या प्रकरणी आता पोलिसांनी संतोष रूपवते, शिवम राजे आणि एका तरुणीवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक देखील केली आहे. नमस्कार, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर नेमकी घटना काय आहे ते सविस्तर बघूया. तर मंडळी, या घटनेने Badlapur पुन्हा एकदा हादरलाय. Badlapur च्या शिरगाव भागात ही घटना घडली आहे. बावीस वर्षीय पीडित तरुणी Badlapur पूर्वेत राहणाऱ्या भूमिका मेश्राम या तरुणीशी काही दिवसापूर्वीच तिची मैत्री झाली होती. या दरम्यान भूमिकाचा वाढदिवस असल्याकारणाने तिने पीडित तरुणीला वाढदिवसाला बोलवलं होतं. नवीन नवीन मैत्री होती. ही मैत्री आणखीन घट्ट व्हावी यासाठी पीडित तरुणी वाढदिवसाला पोहोचली होती. या वाढदिवसाला भूमिकाचे दोन मित्र देखील आले होते. रात्रभर पार्टी केल्यानंतर भूमिकाने तिच्या पेयात गुंगीचं औषध टाकल्याचा आरोप आहे. त्यामुळे तरुणी बेशुद्ध झाली. याचाच फायदा घेऊन संतोष रूपवते आणि शिवमराजे या दोन मित्रांनी आळीपाळीने तिच्यावर बलात्कार केल्याची घटना घडली आहे. दुसऱ्या दिवशी तरुणी घरी न परतल्याने पालकांनी भूमिका या तरुणीला संपर्क केला असता तुमची मुलगी मद्यप्राशन करून घरी असल्याचे सांगितलं. त्यानंतर पालकांनी तरुणीला घरी आणलं. शुद्ध आल्यानंतर तरुणीला आपल्यावर बलात्कार झाल्याचं लक्षात आलं. त्यानंतर तिने आपल्या आई-वडिलांना ही गोष्ट सांगितली. त्यानंतर आई-वडिलांनी तात्काळ आपल्या मुलीला घेऊन पोलीस ठाणं गाठलं आणि संपूर्ण घटनेची माहिती दिली. यानंतर पोलिसांनी मुलीची वैद्यकीय तपासणी केली असता तिच्यावर बलात्कार झाल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर पोलिसांनी सात सप्टेंबर रोजी शिवमराजे आणि सातारा येथून आलेल्या संतोष रूपवते आणि तरुणी भूमिका मेश्राम यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. त्यासोबतच तिन्ही आरोपींना अटक देखील करण्यात आलेली आहे. Badlapur पूर्व पोलीस ठाण्याच्या हद्दीत चार ते पाच तारखेदरम्यान ही घटना घडली आहे. एका वाढदिवसाच्या पार्टीला ही पीडित तरुणी गेली होती. त्यावेळी बर्थडे पार्टीत तिच्यासोबत ही घटना घडली.
पार्टीत आधी केक कापल्यानंतर दारू प्याले, त्यानंतर मुलीवर बलात्कार केला गेला. या घटनेचा अधिक तपास सुरू आहे, अशी माहिती Badlapur पूर्व पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर यांनी दिली आहे. तर मित्रांनो, या घटनेवरून तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा.